बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 गणपती बाप्पा.
संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. या विचारांची प्रचिती देणारा एक सुंदर उपक्रम काल तलोजा फेज वन येथील गार्डनमध्ये पार पडला. मैत्री दिनाचे औचित्य साधत समाजसेवक महेश साळुंखे यांच्या प्रेरणेतून व दीक्षा फाउंडेशन यांच्या सहकार्याने परिसरात तब्बल वीसपेक्षा अधिक झाडे लावण्यात आली. या वृक्षारोपणात फळझाडांसह विविध प्रकारच्या झाडांचा समावेश होता. पर्यावरण रक्षणासाठी झाडांचे महत्त्व अधोरेखित करत दीक्षा फाउंडेशनने लावलेल्या झाडांची निगराणी व देखभाल करण्याचे आश्वासन दिले. यावेळी आयोजकांकडून प्रत्येक नागरिकाने वर्षातून किमान एक तरी झाड लावावे असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाला समाजसेवक महेश साळुंखे, शेकापच्या फेज टू अध्यक्षा दीक्षा जाधव, समाजसेवक दिलीप जाधव, दीक्षा फाउंडेशनचे पदाधिकारी, आदर्श न्यूज लाईव्हचे मुख्य संपादक अक्षय कांबळे, कार्यकारी संपादक पद्माकर कांबळे तसेच आसावरी सोसायटीचे रहिवासी अनिल भगत आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे परिसरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून नागरिकांमध्ये पर्यावरणाविषयीची जाणीव अधिक दृढ होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. सर्वप्रथम सर्व नागरिकांना, सर्व मित्रपरिवारांना फ्रेंडशिप दिन, मैत्री दिनाच्या शुभेच्छा देखील देतो. आप- आ- मैत्री दिनाचं औचित्य साधून दीक्षा फाउंडेशन तसेच समाजसेवक महेश साळुंके त्यांच्या माध्यमातून आज अ, सेक्टर दोन तलोजा या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. तब्बल या ठिकाणी वीस झाडे लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी फळे असतील किंवा पिंपळाची झाडे असतील, व- वडाचे झाडे असतील, विविध प्रकारचे असे झाडे त्यांनी लावलेले आहेत. आपण आज केलेला आहात फ्रेंडशिपच्या दि- दिनानिमित्त काय भावना व्यक्त कराल, काय सांगाल पुढे आता?
अ, सर्वप्रथम सर्व आलेले जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण आज आपण प्रत्येकाला डिजिटल मीडियामधून विश करतो, परंतु झाड हे वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे संत तुकाराम महाराजांनी जवळपास सोळाव्या शतकात सांगून ठेवलेलं आहे. तर त्याचे कुठंतरी आणखी आपलं एक सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये यावा म्हणून वेगवेगळ्या प- प्रकारचे झाडं या ठिकाणी दीक्षा फाउंडेशन असेल, आदर्श न्यूज, तसंच सर्व जे सेक्टरमधले रहिवासी आहेत त्यांच्या माध्यमातून हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आगळा वेगळा या ठिकाणी झाला आणि त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
जर पाहायला गेलं तर तुम्ही वृक्षारोपण आज केलेलं आहे, पण अ, एकीकडे झाडे तोडण्याचा अतिशय मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या नागरिक असतील किंवा भारतीय नागरिकांना कशा प्रकारचा संदेश देत आहे, काय सांगाल?
एकीकडे अ, भा भारत देशामध्ये खूप मोठं अर्बनायझेशन होतं आहे, त्यामुळे खूप सारे वृक्षतोड होत आहे, परंतु एक जागरूक प्रत्येकजण आपण दुसऱ्याला हे करण्यापेक्षा आपण प्रत्येकानं ॲटलिस्ट पाच झाडे जर दरवर्षी लावले तर खूप मोठा बदल घडेल आणि स्वतःपासून सुरुवात करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचंच हे आजचा प्रोग्राम या ठिकाणी झाला आहे.
त्यासोबतच आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी दीक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा शेतकरी कामगार पक्ष तलोजा फेज टूच्या अध्यक्षा दीक्षा जाधव आहेत. मॅडम, आपल्या माध्यमातून किंवा आपल्या सहकार्याच्या माध्यमातून आज फ्रेंडशिप डेच्या माध्यमातून आज तुम्ही वृक्षारोपण केलेलं आहे आणि कशा प्रकारची तयारी होती, काय सांगाल आजच्या दिनी?
सर्वप्रथम जागतिक मैत्री दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि झाड लावणं म्हणजे एक झाडाचं लावण्याचा एक उद्देश आमचा हा की तो आपण त्याला पण एक मित्र मानतो, आपण त्याच्या खाली येऊन बसतो, निवांत थोडासा निवारा असा वाटतो. त्यामुळे आम्ही हा संकल्प महेश साळुंके साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या सगळ्या दीक्षा फाउंडेशनच्या अंतर्गत आजचा हा उपक्रम आपण येथे राबवलेला आहे. तब्बल आपण वीस झाडं येथे लावलेली आहे. असाच उपक्रम करत राहावा, काहीतरी उपक्रम प्रवा करत राहावा, जेणेकरून आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. प्रत्येकाने जर विचार केला तर पाच दहा झाडं तरी वर्षातून लावली पाहिजे, जेणेकरून आपणच नाही तर सगळ्यांना त्या गोष्टीचा उपयोग घेता येईल.
जर लावलेले आहात पण झाडेची एक प्रकारची काळजी पण घेतली पाहिजे. दीक्षा फाउंडेशन असेल किंवा समाजसेवक महेश साळुंके यांच्या माध्यमातून त्यांची काळजी किंवा त्यांची पुढची रन तुमची प्लॅनिंग कशा प्रकारची?
आज आपण जे सगळ्यांनी मिळून लावलेलं आहे, सगळे मिळून त्याला पाणी टाकू आणि परत कंपाऊंड सुद्धा करू. जे काय त्याला खत पाणी जे काय लागेल ते सगळं आपण प्रोव्हाइड करू.
त्यासोबतच आपल्यासोबत या वृक्षारोपणाला सहभागी झालेले आसावलीतील रहिवासी
मैत्री दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि दीक्षा फाउंडेशनतर्फे एक परक एक एक उपक्रम चांगले चांगले आपल्या फेज टूमध्ये नगरीमध्ये फेज वन फेज टूमध्ये करतात, हे आपल्यासाठी एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. प्लस काल पण आम्ही डस्टबिन लावलेलं आहे, काम केलेलं आहे आपल्या दीक्षा फाउंडेशनतर्फे. आज झाडं लावले इथं फेज वनमध्ये, हे एक चांगली गोष्ट आहे. ज्यावेळेस आपल्या भारतावर संकट आलं होतं कोविडमध्ये, त्यावेळेस ऑक्सिजनची कमतरता भरपूर भासली होती. त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थिती एक आपल्याला एक जाणीव आहे आणि गरज आहे की प्रत्येकाने झाडं लावायला पाहिजे. जर झाडं लावले तर आपल्याला ऑक्सिजन काय प्लस सावली, ज्यावेळेस आपल्या गाडी पार्किंग करतो आपण त्यावेळेस गाडीसाठी आपण सावलीत गाडी कशी लावतो त्यावेळेस आपल्याला काळजी करायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये जर आपण झाडे लावले तर त्याची सावली आपल्या प्रत्येकाला भेटेल. तर माझा एक असाच उद्देश आहे की प्रत्येकाने वर्षातून पाच किंवा दहा झाडे असे लावलेच पाहिजे आणि हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे प्रत्येकासाठी. Thank you so much.
सोबतच आपल्यासोबत भीम चव्हाण आहेत. सर, दीक्षा फाउंडेशनचे तुम्ही सहकारी आहात, त्यांच्या विविध उपक्रमामध्ये सातत्याने तुम्ही पुढाकार घेत असता आणि आज देखील तुम्ही वृक्षारोपणच्या कार्यक्रमात देखील सहभागी झालेले आहात. तब्बल तुम्ही वीस समाजसेवक सम- समाजसेवक महेश साळुंके तसेच दीक्षा फाउंडेशन या माध्यमातून तब्बल वीस झाडे, फळे असतील किंवा फुलांची विविध प्रकारचे झाडे तुम्ही लावलेले आहात. कशा प्रकारची तयारी होती, काय भावना व्यक्त कराल आजच्या?
नमस्कार. सर्वप्रथम सगळेच आपले पदाधिकारी आणि सगळ्यांनाच आपण मैत्री दिनाच्या शुभेच्छा. त्याचबरोबर हा झाड लावण्याचा उद्देश असा की या झाडेमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो, या झाडेमुळे आपल्याला वारा मिळतो, या झाडेमुळे आपल्याला पाणी जो आहे ते झाडामुळेच आपल्याला जिथं जास्त झाड तिथं जास्त वनवृक्ष तिथं पाणी पडतो. तर सांगायचा उद्देश हे की आपल्या दीक्षा फाउंडेशनतर्फे असे छोटे मोठे कार्य डेली चालूच असतात, पण आज आमचे महेश साळुंके साहेब यांनी एक हाक दिली की साहेबांना दुपारी सांगितलं की आज आपल्याला मैत्री दिनाच्या निमित्तानं छोटंसं डेली त्यांनी सगळे कार्यकर्त्यांनी एक टार्गेट ठेवलेलं आहे की दीक्षा फाउंडेशनच्या तर्फे शेतकरी कामगार पक्षाचा अध्यक्ष सौ दीक्षाताई दिलीप जाधव यांच्यातर्फे एक ना एक कार्य चांगलं झालंच पाहिजे. आमचे सगळेच पदाधिकारी दीक्षा फाउंडेशनचे व्हॉलेंटियर्स हे प्रत्येक काही ना काही संकल्पना सुचवतात, त्या संकल्पनेला पूर्णविराम देण्याचं काम आमचे सौ दीक्षाताई दिलीप जाधव करतात. ह्याच उद्देशातून आज आम्ही या सेक्टर दोनच्या सिडको ग्राउंडमध्ये हा काम शक्यतो हा शासनाचा आहे. त्यांनी झाडाची निगराणी केली पाहिजे, त्यांनी झाडाला कुंपण केलं पाहिजे, त्यांना वाढ दिली पाहिजे. जसं आपण आपल्या मित्र आपल्या घरच्या माणुसकी म्हणून आपल्या परिवाराला जपतो तसं झाडाला जपलं पाहिजे, कारण झाड आपला सर्वात लास्टपर्यंत आपल्याला मित्र म्हणून आहे. तर आमचं एकच सांगायचा उद्देश आहे की आपण एक हाक द्या, तुमच्या हाकेला आम्ही हजर राहणार. दीक्षा फाउंडेशनकडून हा आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून तुम्हाला एक शुभेच्छा देतो. आपण कधी तुम्ही सांगा, आपण तुमच्यासाठी प्रत्येक कार्यासाठी तत्पर राहू. पुनश्च मैत्री दिनाच्या आणि वृक्षपण वृक्षारोपण आपण जगवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि आपलं जीवन जगवा. धन्यवाद.
दीक्षा फाउंडेशन तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तब्बल वीस झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे आणि दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून झाडाची निगराणी देखील कशा प्रकारची केली जाते त्यांनी आपल्यासोबत बा- सांगितलं आहे. त्यांना कुंपण करून त्याला खत टाकून वगैरे त्यांची रु- अं, निगराणी केली जाणार आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन पद्माकर कांबळे, अक्षय कांबळे, तलोजा, नवी मुंबई.